नमस्कार, मी मनोहर पवार. सर्व प्रेक्षकांचं या ठिकाणी आपण स्वागत करतोय. राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पवार पक्ष बसपच्या युतीच्या वतीनं या ठिकाणी नगराध्यक्ष पदाचे उमेदवार माननीय सुरेशराव शिंदे सरकार व त्यांची टीम या ठिकाणी पांडुमामांच्या जे इथं भजी खाण्यासाठी खास करून उपस्थित झाले आहेत. गेल्या पन्नास वर्षापासून जत शहराचा जो ब्रँड आहे, अतिशय पन्नास वर्षापासून चांगल्या पद्धतीने जे भजी या शहरामध्ये दिले जातात. अनेक बुजुर्ग लोक सुद्धा या इथं भजी खाण्यासाठी खास करून उपस्थित राहतात. जे डाळ दळून त्या डाळीच्या पिठाचे भजी आणि चांगलं तेल वापरून आणि अतिशय जे रुचकर मिरच्या आहेत ते मिरची भजी खाण्यासाठी अनेक बुजुर्ग लोक सकाळपासून या ठिकाणी उपस्थित राहतात. ते खास करून या ठिकाणी अनेक लोक या ठिकाणी उपस्थित राहतात. मात्र सर्वसामान्य जनतेच्या काय व्यथा आहेत त्या व्यथा जाणून घेण्यासाठी नगराध्यक्ष पदाचे उमेदवार सुरेशराव शिंदे सरकार या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांच्या समेत समेत अनेक ग्राहकही उपस्थित आहेत. त्यांना आपण विचारूया कशा पद्धतीनं या ठिकाणी उपस्थित आहेत. इथं भजी खाण्यासाठी म्हणजे मोगली साहेब जे जत शहरातील व्यापारी उपस्थित आहेत त्यांना आपण विचारूया. नमस्कार, काय नाव आपलं?
नमस्ते, मी मंजू मोगली.
हा, सुरेशराव शिंदे सरकारांच्या बरोबर तुम्ही आता इथं उपस्थित आहे भजी खाण्यासाठी. गेले अनेक वर्ष या ठिकाणी भजी खाण्यासाठी उपस्थित आहे. काय कसे आहेत भजी?
हे छान आहेत की पन्नास वर्षापूर्वीची भजी आहेत.
हा
मी गेले चाळीस तीस वर्ष खातोय.
हा
अगदी मनासारखे अगदी चांगले भजी मिळते त्याला.
वेगवेगळे सध्या आता जर बघितलं तर चायनीजचे प्रकार आहेत, वेगवेगळे भेळपुरीचे प्रकार आहेत, त्यानंतर पाणीपुरीचे प्रकार आहेत. ते सोडून तुम्ही इथं सातत्यानं कसं येतात?
मी आम्ही पूर्वीपासून वीस पंचवीस वर्षापासून इथंच भजी खायला येतोय आणि आम्हाला आवडतो. फार यांच्या वडिलांच्या पांडू भजीपासून आम्ही इथं भजी खायला येतोय. आता वडिलांनंतर चिरंजीवसुद्धा चांगला चालवतोय भजी आणि आम्हाला आवडते, भरपूर आवडते.
ओके, यानंतर आपण जाऊया इथं कदरे सर आहेत. कदरे सरांना आपण, सर नमस्ते. आपण उमेदवारांच्या बरोबर खास जनतेचे ज्या समस्या आहेत ते जाणून घेण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत. आपण अगदी खास पांडू भजी म्हणजे जत शहराचं एक ब्रँड आहे वेगळा, त्या ब्रँडच्या ठिकाणी तुम्ही आलाय, काय वाटते तुम्हाला?
अतिशय चांगली भजी आहेत, अतिशय रुचकर आहेत. सगळ्यात महत्त्वाचं पोषक आणि शरीरासाठी आवश्यक असणारे घटक या भजीमध्ये आहेत. कैलासवाली कैलासवासी पांडुमामा गेले चाळीस ते पन्नास वर्ष झाले हे दुकान चालवत आहेत आणि या दुकानाची ख्याती अशी आहे हे पांडुमामांचे जे भजी आहेत हे जत शहरातच नाही आहे तर संपूर्ण महाराष्ट्रात प्रसिद्ध आहेत. मुंबईला आपल्या इथे अनेक लोक राहतात, ते लोक खास भजी खाण्यासाठी येतात आणि आज आम्ही इथं जे आलेलो आहोत खास भजी खाण्यासाठी आलेलो आहोत. आज सकाळधरनं प्रचार बैठकाच्या माध्यमातून अतिशय सुंदर आपण आप, या माध्यमातून जतवासियांना सांगताना अतिशय आनंद वाटतो की आमचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार जत शहर कुटुंब प्रमुख आम्हा सर्वांचं मार्गदर्शक आदरणीय सुरेशराव शिंदे सरकार यांच्या मार्गदर्शनाखाली आणि जत तालुक्याचे नेते, जत तालुक्याचा आधारवड आदरणीय जगताप साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली जोरदार प्रचार चालू आहे आणि हे सांगताना मला अतिशय आनंद वाटतो, अभिमान वाटतो की जे आमच्या विरोधी असणारे जे पॅनल आहेत त्यांचे नगराध्यक्षपदांचे उमेदवार, त्याचबरोबर त्यांचे पॅनल अजूनही पूर्ण होत नाही आहे, पण आमचे जे नगराध्यक्षपदाचे उमेदवार आहेत ते पाच तारखेला पाच ऑक्टोबरला जेव्हा जाहीर झालं नगराध्यक्षपदाचं आरक्षण, बारा वाजून पाच मिनिट ते दहा मिनिटामध्ये झालं होतं.
कसा सुरू आहे प्रचार सध्या?
बारा वाजून दहाव्या मिनिटाला, मला वाटतं बारा वाजून पंधराव्या मिनिटाला आमच्या ज्येष्ठ नेत्यांनी आदरणीय सरकारांचं नाव जाहीर केलं आणि तेव्हापासून आम्ही प्रचार करत आहोत. आणि आदरणीय सरकारांच्या विन परवानगीनं मी सांगू इच्छितोय, कमीत कमी आतापर्यंत पस्तीस ते चाळीस बैठका आमच्या झालेल्या आहेत. आणि दिवाळीच्या मा दिवाळी जी झाली त्यावेळेस संपूर्ण जत शहरातील जे आमचे दुकानदार आहेत, व्यापारी आहेत, जे छोटे छोटे व्यापारी आहेत, रस्त्यावर भाजीपाला विकणारे व्यापारी आहेत, या सर्वांना सरकारने भेट दिलेली आहे. आणि प्रत्येकाचं हेच मत होतं की आदरणीय सरकार तुम्ही नगराध्यक्ष पदाला उभे राहा. याच्या माध्यमातून काय होईल, जी बाजारपेठ जी आता विचित्र झालेली आहे, बाजारपेठेचं जे काही सौंदर्य होतं, स्वरूप होतं, ते राहिलेलं नाही आहे. आणि बाजारपेठेत आपण सर्वजण बघतो की कशा पद्धतीनं एक वेगळ्या पद्धतीचं दहशत निर्माण झालंय. ही दहशत असेल जर कोण मोडून काढत असेल, आदरणीय सरकारांशिवाय दुसरा पर्याय जत तालुक्यात नाहीये. त्यामुळे सरकारने या सर्वांच्या म्हणणं ऐकून या सर्वांनी विनंती केली, त्यामुळे सरकारने ह्या नगराध्यक्ष पदाचं नगराध्यक्ष पदाच्यासाठी फॉर्म भरला आणि या पद्धतीनं सुरू आहे. आणि या प्रसार माध्यमाच्या माध्यमातून मी जत शहरातील सर्व सर्व बांधवांना, सर्व भगिनींना, माता भगिनींना विनंती करू इच्छितो, सर्व युवक बांधवांना विनंती करू इच्छितो, येणाऱ्या दोन तारखेला इलेक्शन आहे, तर आमचं जे चिन्ह आहे ते घड्याळ आहे आणि घड्याळ घड्याळाच्या समोरचं जे बटन आहे ते बटन दाबून आदरणीय सरकारांना मोठ्या मताधिक मताधिक्यानं निवडून आणायचं आहे. त्याचबरोबर आपल्या प्रभागामध्ये असणारे जे आमचे उमेदवार आहेत, अतिशय चांगले, शिकलेले, अतिशय चरित्र संपन्न, त्यांच्या चरित्रावर कोणत्याही पद्धतीचा डाग नसणारे उमेदवार आदरणीय सरकारांनी आणि आदरणीय जगताप साहेबांनी निवडलेले आहेत आणि त्यांना निवडून द्यावं मी सर्वांना विनंती करतो आणि आशा बाळगतो येणाऱ्या तीन तारखेला, तीन डिसेंबरला आपण सर्वजण जतमध्ये मोठा जल्लोष करू. तो जल्लोष हा जत तालुक्या जत शहरातील लोकांचा, जनतेचा असेल. मी एवढंच सांगू इच्छितो, आदरणीय सरकार, इथं सर्व आमचे ज्येष्ठ नेते आहेत, ज जतची जी जनता आहे, जतची जनता, जत की जनता कर रही है दिल से पुकार, जत की जनता दिल से कर रही है पुकार, हमारे सरकार बने नगर, हमारे नगराध्यक्ष बने हमारे सरकार, जत की जनता दिल से कर रही है पुकार, नगराध्यक्ष बने हमारे सरकार. धन्यवाद.
ओके, धन्यवाद. अ, यानंतर अ, इथं अ, खास करून माजी जिल्हा परिषद सदस्य आहेत खाडे साहेब, त्यांना आपण विचार. नमस्कार.
नमस्ते.
आज सगळेजण तुम्ही इथं भजी खाण्यासाठी खास करून उपस्थित आहात. अ, रुचकर भजी सुद्धा तुम्ही खातायत, काय सांगता येईल तुम्हाला नगरपालिका निवडणुकीच्या निमित्तानं?
होय, नगरपालिकेच्या माध्यमातून बोलायचं झालं तरी गेल्या दहा ते बारा वर्ष तेरा वर्ष आज नगरपालिका झालेली आहे. त्या पद्धतीनं जेवढ्या पद्धतीनं विकास व्हायला पाहिजे होता जत शहराचा तो झालेला नाही. बऱ्याच ठिकाणी तुम्हाला तर पत्रकार मंडळींना सगळ्यांना माहीत आहे की ज्या पद्धतीने विकास व्हायला पाहिजे होता त्या पद्धतीने झाला नाही. ज्या पद्धतीने निधी आणण्यात त्यांनी सगळे आत्ताचे आतापर्यंत झालेले नगराध्यक्ष किंवा त्यांची बॉडी कमकुवत पडलेली आहे. त्यामुळं आज जत शहराला एक चांगल्या नेतृत्वाची गरज आहे आणि ते आदरणीय आमचे नेते सुरेशरावजी शिंदे सरकार हेच देऊ शकते हे मी ठामपणे सांगतो. आणि सर्व त्यांच्या नेतृत्वाखाली अजितदादा पवारांच्या घड्याच्या पक्षातून आम्ही उमेदवारी घेतलेली आहे आणि ते सध्या महाराष्ट्राचे अर्थमंत्री आहेत. ह्या पुढच्या काळात सरकारच्या नेतृत्वाखाली जर सरकारांना बहुमत मिळून त्यांचं पॅनल सत्तेवर आलं आणि सरकारच्या ताब्यात जर ही नगरपालिका आली तर ह्या जत शहराला व्यवस्थित वळण लागेल आणि त्या पद्धतीने भरघोस निधी आणता येईल आणि जत शहराचा विकास करता येईल.
यानंतर या ठिकाणी या प्रभागाचे उमेदवार आहेत गवंडे साहेब, त्यांना आपण विचारूया कशा पद्धतीने आज काय तुम्ही इथं भजी खाण्यासाठी सर्वजण आलाय, काय सांगता येईल तुम्हाला?
दोन हजार पंचवीस नगरपालिका जे इलेक्शन लागलेलं आहे, आम्ही सर्व मंडळींनी आमच्या या जत शहराचे कुटुंब प्रमुख, सर्वांचे आधारस्तंभ, आमचे माझे तात्या व सर्वांचे सरकार यांनी आमच्या आग्रहास्तव जी नगरपालिकेचा अर्ज भरलेला आहे उमेदवारी नगराध्यक्षाचा, त्यांनी ह्या हेतून भरला आहे की जतची गाडी म्हणजे थोडक्यात म्हणायचं की जतची अर्थव्यवस्था ही बिघडलेली आहे, त्यासाठी ती गाडी रुळावर आणण्यासाठी आमच्या सरकारने आमच्या शब्दाला मान देऊन हा अर्ज भरलेला आहे. आणि जत जतची सुज्ञ जनता सरकारांच्या पाठीमागे ठामपणे उभी राहील आणि सरकारांना भरघोस मतानं निवडून देईल ही आम्ही आज आशा बाळगतोय. आणि मी प्रभाग क्रमांक पाच मध्ये ब या उमेदवारी अर्ज भरला.
तुम्ही किती प्रभागामध्ये? तुमच्या प्रभागातल्या काय समस्या आहेत?
आमच्या प्रभागातल्या समस्या आता सध्या तरी दुर्गंधीची समस्या आहे, त्याचबरोबर लाईटची समस्या आहे. आता ज्या नळ नळ कनेक्शनची योजना चालू आहे त्याच्यामुळं प्रभागातले सर्व रस्ते फुटलेले आहेत. ही समस्या सर्वात मोठी आहे, कारण प्रभागात आता ते ही कामे होणे ह्या हिशोबाने आम्ही ह्या रणशिंगनं फुकलेलं आहे.
ओके, धन्यवाद. आपण जाऊया इथं पापाजी आहेत, पापाजींना आपण विचारूया. पापाजी नमस्कार.
नमस्कार.
काय खास भजी खाण्यासाठी तुम्ही आला इथं, काय कारण आहे?
मी हे सरकारांना सरकारना आमचं प्रचार दौरा सुरू आहे. सध्या मी ऑल इंडिया मुस्लिम ओबीसी संघटनेकडून पूर्ण सरकारांचे जे पॅनल आहे त्यांना आमचा जाहीर पाठिंबा असेल. ऑल इंडिया मुस्लिम ओबीसीच्या माध्यमातून मी तालुका उपाध्यक्ष या नात्यानं सरकारच्या तेवीसच्या तेवीस उमेदवार आणण्यासाठी आणि सरकारना भरघोस मतांनी निवडून आणण्यासाठी आम्ही अहोरात्र प्रयत्न चालू आहे. जितके पण आमचे जे जतमधील समस्या असतील नगरपालिकेच्या या माध्यमातून सरकारच सोडवतील, याच्या व्यतिरिक्त कोण करत नाही. आम्ही जातीपातीचं राजकारण मानत नाही. सरकार हे सरकारच आहेत. आम्ही पाहिलेलं आहे आजपर्यंत की कुठल्याही पक्षाला न जुमानता तरी स्व स्वबळावर त्यांनी निवडणूक जिंकू शकतात, हे त्यांनी दाखवून देतील. लोकांचं गैरसमज आहे की हे इकडे हे तिकडं बी पॅनल पॅनल काही कुठलं नाही. जे सरकार ते सरकारच असणार आहे. सरकारच्या माध्यमातून पूर्ण बहुमतानं सर्व समाजातून आम्ही त्यांना भरघोस मतांना निवडून देऊ. आणि घड्याळ या चिन्हावर सर्वांनी मी निवेदन करतो की सर्वांनी आपल्या सुज्ञ बुद्धीनं कुणाचं काय प्रचार खावा पिवा करा, पण सरकारनं विसरू नका. सरकार आले तर सगळं होणार आहे, याच्याशिवाय दुसरं कोण पर्याय नाही. तुम्ही कुणाचं ऐकू नका. स्वतःहून आत्म्याला आत्म्याला विचारून आपण घड्याळ चिन्हावर मतदान करावं हे मी सर्वांना जाहीर आवाहन करतो.
भजी खाल्ली का तुम्ही?
ओके, खाल्लो सर.
किती प्लेट खाल्ले?
हा, एक प्लेट खाल्लो सर.
एक प्लेट खाल्लाय.
हो.
धन्यवाद. रामभाऊ आहेत, संघटनेचे अध्यक्ष आहेत, त्यांना आपण विचारा. नमस्कार, काय सांगताल तुम्हाला आज तुम्ही खास पांडुमामाजी इथं भजी खाण्यासाठी आलाय, गेले अनेक वर्ष आपण इथं रुचकर भजी खाताय, काय सांगता येईल तुम्हाला?
नमस्ते. होय होय होय, काय माहित, छान आहेत भजी, क्वालिटी एक नंबर आहे आणि चांगल्या पद्धतीने त्यांनी सेवा देतात.
आणि सरकार या ठिकाणी प्रचाराच्या निमित्तानं आलेले आहेत, काय सांगता येईल?
सर आलं होय, सरकारला आमचा पूर्ण पाठिंबा आहे. नेतृत्व सरकारचं एक नंबर आहे. जतचा विकास व्हावा तर सरकारच असावं असं आमचं मत आहे सर.
धन्यवाद. माझ्या समवेत या ठिकाणी असलम हुजरे साहेब उपस्थित आहेत, त्यांना आपण विचारूया. काय सांगता येईल तुम्हाला आज पांडुभजी खायला आलाय तुम्ही?
हो, पांडे भजी खायला आलोय आम्ही. भजी खाल्ले, भजी छान आणि चांगले आहेत.
त्याच्यावर प्रचारही चालू आहे.
हो, प्रचारही चालू आहे. आमचे सरकारचं पॅनल आम्ही उभा केलेलं आहे. आम्ही लहानपणापासून ह्या माणसाकडे बघून, ना पक्ष ना जात ना धर्म बघून, आम्ही ह्या माणसाकडे बघून आम्ही त्यांच्याच पाठीमागं आहे आणि आम्ही त्यांना सपोर्ट करतो. आणि सरकार जे घड्याळ चिन्हावर उभारले त्यांना निवडून द्यावे ही सर्वांना विनंती.
धन्यवाद. खाल्ले का?
हा, आता तर चालू केलो, आता आलोय, आता आता सुरुवात करणार आहे.
बर, भजी खाणार आहे. बर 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 बर. भजी बरोबर प्रचारही चालू आहे नगरपालिकेचा, काय सांगता येईल तुम्हाला?
बरोबर आहे. नगरपालिका प्रचारात आम्ही बाकी काही बघणार नाही, फक्त आमचे सरकार, आमचं पॅनल आणि राष्ट्रवादीचे चिन्ह घड्याळ चिन्हावर बहुमताने मत मतदान करून सर्व समाजाचे लोकांना एकत्र करून आणि भरघोस मताने सरकाराच्या पॅनलला भरघोस मताने निवडून देऊ आणि अशी जाहीर विनंती करून हे करतो.
यानंतर आपण जाऊया नगराध्यक्ष पदाचे जे थेट उमेदवार आहेत माननीय सुरेशराव शिंदे सरकार, राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पवार पक्ष बसप युतीच्या वतीनं त्यांनी उमेदवारी अर्ज या ठिकाणी दाखल केलेला आहे. गेल्या दहा ते बारा दिवसापासून प्रचाराचा धडाका लावलेला आहे. आज विशेष म्हणजे जत शहरामध्ये जे प्रसिद्ध पांडुमामाचे जे भजीचं जे सेंटर आहे त्या ठिकाणी खास करून ते उपस्थित आहेत. सर्व त्यांचे कार्यकर्ते व सगळ्या ग्रामस्थांच्या उपस्थितीमध्ये भज्यावरती ताव मारलेला आहे आणि आपण त्यांना विचारूया कशा पद्धतीने प्रचार चालू आहे. सरकार नमस्कार.
नमस्कार.
आज पांडुमामाच्या सेंटरला तुम्ही व्हिजिट दिलाय, तुम्हाला कसं वाटतंय? आज सगळे कार्यकर्ते भजी खात आहेत.
आम्ही पांडुमामाच्या <clears throat> या सेंटरला गेली चाळीस पंचेचाळीस वर्षे आमचं हे जे ग्रुप आहे, आम्ही नेहमी आठवड्यातून एक दोन वेळा येऊन इथं भजी खातो. पांडुमामाची भजी ही अतिशय रुचकर आणि चविष्ट आहेत, म्हणून आम्ही संपर्क राहावा म्हणून या हॉटेलमध्ये निश्चितपणानं आम्ही येतो. आठवड्यातून एक दोन वेळा आमचं एक ग्रुप असतं, या ग्रुपबरोबर आम्ही भजीचा आनंद <coughs> घेतो आणि जातो. आता बऱ्याच आमच्या प्रमुख कार्यकर्त्यांनी सांगितलंय की ही जी निवडणूक आहे ही अतिशय अटीतटीची आहे. गेली तीस वर्षे या ग्रामपंचायतमध्ये मी काम करत होतो. एकोणीसशे चौऱ्याऐंशी टू एकोणीसशे ब्याण्णवपर्यंत मी सदस्य होतो. एकोणीसशे ब्याण्णव टू सत्त्याण्णवपर्यंत मी सरपंच होतो आणि या कारकिर्दीत अतिशय चांगल्या पद्धतीचं नियोजनबद्ध असं काम आम्ही या शहरामध्ये केलेलं आहे. पहिली जी दोन हजार बाराला नगरपालिकेची निवडणूक झाली त्यावेळेला असंच काँग्रेसचं आणि आमचं फाटलं. त्यावेळेला आमचे नेते आदरणीय स्वर्गीय मदनभाऊ होते, त्यांनी सांगितलं की चिन्ह नाही दिलं तर चालतंय का, तर आम्ही चालतंय म्हणून सांगितलं. त्यावेळी काँग्रेसचा सुपडा साफ करून आम्ही बारा सीटा या नगरपालिकेत आम्ही आणि विलासराव जगताप मिळून निवडून आणल्या. आज हे जगताप साहेबांची आणि आमची युती आहे. आमची एवढ्यासाठी या शहराला अतिशय चांगल्या प्र पद्धतीचं नियोजन करून या शहराचा विकास झाला पाहिजे. आज इथं जे भुरटी, गुंडगिरी, दहशत, व्यापाऱ्यांना त्रास द्यायचे जे धंदे चाललेत ते थांबवण्यासाठी आमचे आणि जगताप साहेबांचं हे पॅनल आहे. गेली अनेक वर्षापासून या शहरात कुठल्या प्रकारचा असला वाद नव्हता, पण अलीकडे एक पाच वर्षात या शहरात दहशत वाढलेली आहे, गुंडगिरी वाढलेली आहे, व्यापाऱ्यांना आज धंदा करायचा अवघड झालेला आहे. मग किराणा मालाचे व्यापारी असतील, दुकानदार असतील, कापड व्यापारी असतील, रेडीमेड व्यापारी असतील, इथं जायचं, कपडे घ्यायचे, किराणा माला जाऊन माल घ्यायचा आणि भुसार माल असेल तर तिथं धान्य घ्यायचं आणि पैसे न देता त्यांना दमदाटी करून निघून जायचं. आज जे भाजीपाला विकायला आमच्या त्या महिला ब भगिनी बसतायत त्यांच्याकडे जायचं, पिशवी पुढं करायचं, त्यात माळवं घ्यायचं, पैसे मागितले की त्यांची पाटी इसकटून टाकायची. अशा पद्धतीची दहशत या शहरात चालू केलेली आहे. आणि मी ज्या वेळेला दोन हजार सत्त्याण्णवपर्यंत सरपंच होतो, नंतर दोन हजार बारा ते सतरापर्यंत आमचंच बोर्ड होतं या ग्रामपंचायतमध्ये. त्यावेळेला अनेकांना मी सरपंच केलं. मग पट्टो असतील, महादेव कोळी असेल, आमचे रवी साळे असतील, रवी साळे नगराज झाले, संजू कांबळे असतील, आमचे अतुल कांबळे साहेब असतील, नसीर मुल्ला असेल, अशा अनेकांना आमचे झेडपी असतील, अशा अनेकांना आम्ही संधी दिली. आमच्या झेडपीच्या वेळेला तर अशी परिस्थिती झाली, आम्ही अपक्ष निवडणूक लढवली. यांना एक वरती चिन्ह होतं शिलाई मशीन, आणि एका अडदान निवडणूक अधिकाऱ्यांनी खाली विरोध पक्षाला ती शिलाई मशीनचं चिन्ह दिलं. आमच्या पंचायत समितीला कपबशी खाली होती आणि वरती मुद्दाम खोडसाळपणानं त्यानं जिल्हा परिषदला त्यांना घड्याळ हे कपबशी दिलं. तरी देखील आम्ही खाडे साहेबांना आणि आमच्या पंचायत समिती सदस्य कांबळेच आहे ना, नंतर त्या कांबळेना प्रचंड मतानं निवडून आणलं, काँग्रेसच्या विरोधात आणलं. की खाडे साहेबांनी एक हजार पंधराशे मताच्या फरकानं आणलं, नंदाताईने एक सात आठशे हजार मताच्या फरकानं आम्ही निवडून आणलं. या जत शहरामध्ये आम्ही कुटुंब प्रमुख म्हणून काम करत असताना लोकांचा माझ्यावरती पूर्ण भरोसा आहे. आज ब्याण्णव टू सत्त्याण्णव नंतर मी कधी कुठं या ग्रामपंचायतच्या राजकारणामध्ये किंवा नगरपालिकेच्या राजकारणामध्ये मी उतरलो नाही, परंतु आज अठ्ठावीस वर्षानंतरही आज माझ्यावरती ही जनतानी प्रेम जनतेनं प्रेम केलेलं आहे. माझी वास्तविक आता नगराध्यक्ष उभारण्याची माझी इच्छाही नव्हती, <clears throat> परंतु आमच्या असंख्य कार्यकर्त्यांनी, आमचे काय बाजारपेठेत आमचे मित्र आहेत व्यापारी, त्या मंडळीने आम्हाला विनंती केली, सरकार तुम्ही एकदा नगराध्यक्ष झाल्याशिवाय या शहराचा कायापालट होणार नाही. ही रुळावरनं घसरलेली गाडी जर तुम्हाला रुळावरती आणायची असेल तर तुम्ही नगराध्यक्ष व्हायला पाहिजे. आज आमच्या भगिनी शाळेला हायस्कूलला जात असतील, कॉलेजला जात असतील, त्या घरात येऊसपर्यंत त्यांच्या आईवडिलांना जीवात जीव नसतोय, माझी मुलगी सुखरूप परत येते की नाही याची काळजी त्यांना असत्या. एवढी दहशत आणि गुंडगिरी या शहरात वाढलेली आहे आणि ती गुंडगिरी आणि दहशत मोडून काढायसाठी आम्ही निश्चितपणानं प्रयत्न करणार आहे. आज दहा दहा बारा बारा पंधरा दिवसांनी पाणी येतंय, ते निश्चितपणानं आम्ही नगराध्यक्ष आल्यानंतर आमचं बोर्ड संपूर्ण आल्यानंतर आम्ही नेहमी रोज पाणी देण्याची व्यवस्था करू. आज ही योजना जी अडूस अठ्ठ्याहत्तर कोटीची आहे, ते आमचं बोर्ड असतानाच मला वाटतं दोन हजार सोळाला ही योजना मंजूर झाली आणि आज त्या योजनेचं काम आता चालू आहे. म्हणून जत नगरपालिकेचं जे लोखंडी पूल असेल तिथलं पुलाची दुरुस्ती, नगरपालिका आता जी ते नगरपालिका भरते त्या इमारतीचं पायाभरणी आणि बांधकाम, बाजारपेठेतील मारुती जवळजवळ कॉम्प्लेक्स, हिंगोलीच्या दारातलं जे कॉम्प्लेक्स आहे ते कॉम्प्लेक्स माझ्याच कारकिर्दीत झालेलं आहे. आणि त्यानंतर मात्र हे गटातटाचं राजकारण आलं, त्रिशंकू नगरपालिका आल्यामुळं तिथं काम करायचं अवघड झालं. दोघांनी मिळून नगरपालिका स्थापन करायची, पुन्हा किरकोळ काय मतभेद झाले तर त्यांनी बाजूला सारायचा आणि ठराव उलटा करायचा, अशा पद्धतीचं काम या नगरपालिकेमध्ये चालू आहे. आणि आमची म्हणून विनंती आहे, उपनगराध्यक्ष म्हणून आमच्या अप्पासाहेब पवारांनी अतिशय चांगलं काम केलेलं आहे. त्यांना जेवढं करता येईल या शहरासाठी तेवढं कामही त्यांनी केलेलं आहे. काहीच काम झालं नाही असे म्हणता येणार नाही, परंतु ही जी झुंडशाही किंवा हुकुमशाही चाललेली आहे ही कुठंतरी मोडून काढायचं असेल तर एकाच पॅनलला बहुमत द्या. मी असं म्हणणार नाही मलाच बहुमत द्या, ज्याला द्यायचा त्याला द्या, परंतु बहुमत द्या, तर या शहराचा विकास करता येईल. अतिशय चांगल्या पद्धतीचं काम या शहरामध्ये करता येईल. गेली अनेक वर्षापासून माझा या शहराशी कॉन्टॅक्ट आहे. बरेच पत्रकार मंडळी आम्हाला या शहराचा कुटुंब प्रमुख म्हणतात, आम्ही त्याच पद्धतीनं वागलोय. कुठल्याही ठिकाणी आम्ही कोणाला आमची अरेरावी नाही, आमचा कोणाचा वादही नाही, सगळा संकट आम्ही हसत खेळत असतो. या पांडुमामाच्या हॉटेलमध्ये भजी खाण्यासाठी आम्ही आठवड्यातून एक दोन तीन वेळा आमचं हे जे ग्रुप आहे त्या ग्रुपला घेऊन बसतो. आमचे मंजू मालक असतील, आमचे बन्ने साहेब असतील, आमचे मच्छिंद्र असतील, आमचे चेअरमन असतील, बसवांना असतील, हे कजरे सर असतील, पौरवमा असतील, असे आमचे अध्यक्ष आमचे अध्यक्ष असतील, त्याचबरोबर महासाहेब असतील, हुजरे साहेब असतील, झेडपी असतील, असलमभाई असतील अध्यक्ष, ही सर्व मंडळी आम्ही कायम एका ठिकाणी तो बसतो आणि भजी खाण्याचा आनंद लुटतो. आज इलेक्शन लागले म्हणून इथं काय आम्ही भजी खायला आलो नाही. आमचा नेहमीचा हा पॉईंट आहे की इथे येऊन आम्ही भजी खाऊन जातो, की लोकांनी संपर्क राहावा, त्यांना काय अडीअडचणी आहेत का त्या बघाव्यात. हे जे या वड्यापदराची गाड्या आहेत ते माझ्या कारकिर्दीतलेच आहेत. कुठल्याही जातीपाताचं न बघता जो माणूस धंदेकर आहे, ज्याला धंदा करायचा आहे, अशा मंडळींना आम्ही या ठिकाणी ही केलेलं आहे. जातीपातीच्या पलीकडे जाऊन आम्ही निश्चितपणानं अतिशय चांगल्या पद्धतीचं राजकारण मागेही केलेलं आहे. या पुढच्या काळात निश्चितपणानं करू. जत जनतेचा जो विश्वास आमच्यावरती आहे त्या विश्वासाला निश्चितपणानं आम्ही आणि जगतापसाहेब सार ठरू. या पाच वॉर्डातून उमेदवार म्हणून इमू गौंडी आहेत, त्यांचे वडील इक्बाल गौंडी हे या नगरपालिकेचे नगराध्यक्ष होते, सरपंच होते. आज आमच्या माता भगिनी येडकेताई आहेत, त्या या वार्डात आम्ही त्यांना उमेदवारी दिलेली आहे. जगताप साहेबांनी आणि आम्ही अतिशय चांगलं लोकांना काम करणारं, लोकांच्या गरजेनुसार त्यांना मदत करणारी ही माणसं आम्ही या पॅनलमध्ये घातलेली आहेत. कुठली भुरटी गुंडगिरी करणारी, दहशत निर्माण करणारी एकही माणूस आमच्या पॅनलमधनं आहे असं जर कोण असेल तर त्यांनी कुणीही सांगावं, त्याच वेळा आम्ही त्याची उमेदवारी थांबवू. परंतु या शहराला न्याय मिळावा ही भूमिका आमची आहे. आज हे बंधू आहेत आमचे, चर्मकार बंधू असतील, मुस्लिम बंधू असतील, आमचे बार्बर बंधू असतील, व्यापारी असतील, लिंगायत बंधू असतील, हे आम्ही आत्तापर्यंत असं कधीही हे अमक्या जातीचा तमक्या तमक्या जातीचा न करता आम्ही गुन्ह्या गोविंदानं ज्याला खरोखर काम करायचं आहे, ज्याला धंदा करायचा आहे, अशा माणसाला आम्ही इथं ही जागा उपलब्ध करून दिलेली आहे. ही कधी रात्री बारा वाजता आम्हाला जरी बोलवलं, कोण यांच्यावर अन्याय करायला लागला तर निश्चितपणानं आम्ही धावून येतो. इथं काय मंडळी येत आहेत, भजी खातात, पैसे मागितले की त्या ह्याच्या अंगावरती जाणे जायचं, असे अनेक प्रकार होत आहेत. हे जे प्रकार आहेत या पुढच्या काळात ते खपवून घेतले नाहीत. असा कोण एखादा गुंड किंवा दहशतवादी करणार असेल तर निश्चितपणानं कारवाई केली जाईल, पोलिसांना कळवलं जाईल की कुणीतरी हे धाडस करावं लागतंय आणि ते निश्चितपणानं आम्ही करू. कोणतरी इथं येतंय काय तरी सांगतंय. गेली तीस वर्षे एकोणीसशे ब्याण्णव टू दोन हजार बारापर्यंत माझ्याच ताब्यात ग्रामपंचायत होती. एकोणीसशे चौशे चौऱ्याऐंशी पासून मी या ग्रामपंचायत या शहराचा कारभार करतोय. दोन हजार बाराची नगरपालिकेची इलेक्शन आम्ही अपक्ष लढली. दोन हजार सतराला आमच्या सहा सीटा आल्या, काँग्रेसच्या सहा सीटा आल्या. असा काय फार मोठा त्यांचा फरक पडला आहे असं काही नाही. जनतेनं आमच्यावर विश्वास ठेवलेला आहे. निश्चितपणानं आमच्या पॅनलला तेवीसच्या तेवीस सीटा हे निवडून देतील. मागे एकदा असंच टोकाची भूमिका झाली. या जत विकास सोसायटीचं इलेक्शन लागलं. सहा गावची ही सोसायटी होती, मोठी सोसायटी आहे. अडदांडपणामुळं काँग्रेसनं आमच्या संगती युती केली नाही, त्यांनी स्वतंत्र पॅनल लावलं. त्या पॅनलचा आम्ही चक्काचूर केला. पंधराशे सोळाशे मताच्या फरकानं त्यांना तेरा झिरो आम्ही केलेला आहे. या नगरपालिकेत देखील निश्चितपणानं आम्ही चोवीस झिरो त्यांना येत्या तीन तारखेला करून दाखवू. आणि जत शहराचा जो आमच्यावरती विश्वास आहे त्या विश्वासाला कायमस्वरूपी आम्ही त्यांच्या विश्वासाला पात्र होऊ.
धन्यवाद. अ, हे होते नगराध्यक्ष पदाचे उमेदवार माननीय सुरेशराव शिंदे सरकार. यांनी विकासाचा अजेंडा कशा पद्धतीनं जतमध्ये राबवणार आहे त्यांनी या ठिकाणी अगदी भज्याचा आस्वाद घेताना या ठिकाणी सांगितलेला आहे. धन्यवाद.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.